मित्रांनो, वनवा बघा कसा लागलाय. दोन मिनिटामध्ये इथून इथे सगळा. हे बघा, डोंगरावर ना अर्ध्या तासामध्ये पूर्णपणे इथपर्यंत आलेला आहे. अर्धा तास लागला फक्त इथे यायला. आणि एवढे आगीचे झळ मारतात की विचारायला नको. एकदम गरम गरम वातावरण झालेलं आहे. हो, बघा कसं उडतंय सगळं. जरा हवा जोरात आली की पूर्ण स्पीड पकडते आगीला. संपला आता. इथं हा शेवट आहे. त्या ठिकाणी पूर्ण जळून हा डोंगरावरनं जळत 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 इथपर्यंत आलं. अर्ध्या तासामध्ये पूर्ण इथं पूर्ण जळून गेलं. नाही इकडे येणार ना, इकडे नाही येणार, नाही येणार इकडे, तिकडे मारून ठेव. मित्रांनो, पक्षी बघा, घार उडते तिथे. ती हे बारीक बारीक पक्षी पण उडतात, जे कीटक मरतात ते खाण्यासाठी. बघा सगळं संपलं, पूर्ण कोळसा. या डोंगर पूर्ण काळा पडला, डोंगर पूर्ण काळा पडला.